आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड येथील सम्राट अशोकनगरमधील नालंदा बुध्दविहार येथे सूरज नितीन जाधव यांच्या मुलगी अद्विका हिचा प्रथम वाढदिवस समारंभ संपन्न. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ खेड शाखा क्रमांक एक चे सचिव सूरज नितीन जाधव यांच्या मुलीचा प्रथम वाढदिवस शाखा क्रमांक एकच्या वतीने नालंदा बुध्दविहार येथे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश कासरेजी होते. तसेच धम्मचारी शुभ्रकेतू यांच्या हस्ते बौद्ध पूजापाठ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी उदय जाधव यांनी केले.
पाणी श्रमान शेंदण आता धमात नांदण.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि थोर समाजसुधारकांच्या विचारांना अभिवादन करून करुणा सूरज जाधव माफ करा, या उभयतांना जे कन्यारत्न एक वर्षापूर्वी प्राप्त झालं होतं त्या कन्यारत्नाचा म्हणजेच अद्विका हिचा प्रथम वाढदिवस येथे आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, महिला मंडळाच्या अध्यक्षा, त्यांचे सर्व कार्यकारी मंडळ, त्याचबरोबर उपस्थित धम्मचारी शुभ्रकेतू आणि शाक्यव्रत शाखेचे माजी अध्यक्ष महेंद्रजी उपावले, विहार कमिटीचे माजी अध्यक्ष आयुष्यमान आमचे अण्णा रमेशजी कासारे, मुंबईचे आमचे ज्येष्ठ सदस्य आणि आता इथे स्थानिक ठिकाणी कार्यरत असणारे आमचे आप्पा आयुष्यमान मधुकरजी जाधव साहेब, महिला मंडळातील उपस्थित सर्व ज्येष्ठ सदस्य आणि या कार्यक्रमानिमित्त सूरज यांनी निमंत्रित केलेले त्यांचे सर्व आप्तइष्ट गणगोत्र मित्रमंडळी, येथे उपस्थित असणारे आमचे मित्र कृषी अधिकारी प्रभाकरजी कांबळे साहेब आणि आपणास ज्ञात आहे की आपल्या या शाखेचे माजी अध्यक्ष तथा या उभयतांचे वडील, सूरजचे वडील आणि या जिचा वाढदिवस आहे त्या अद्विकाचे आजोबा नितीन जाधव हे देखील उपस्थित आहेत. आणि आजचा हा कार्यक्रम इथे आपण संपन्न करण्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत. सर्वप्रथम उपस्थित सर्वांचे मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येत नाहीत, तथापि पत्रकार तांबे आहेत, आमचे कदम बंधू आहेत, गणपत कदम साहेब, अनिल कदम गुरुजी, त्यांचे सर्व कुटुंबीय. तर या कार्यक्रमाला सुरुवात करत असताना कार्यक्रमाला थोडासा वेळ झालेला आहे, परंतु हा कार्यक्रम आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अध्यक्ष कार्यक्रमासाठी अध्यक्षाची नियुक्ती करणं गरजेचं आहे आणि म्हणून आपल्या विवादाप्रमाणे मी या कार्यक्रमाला शाखेचे अध्यक्ष अनुपस्थित असल्यामुळे आयुष्यमान रमेश कासारे यांची या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून मी त्यांची नियुक्ती करतो आणि त्यांच्या नियुक्तीनंतर पुढील कार्यक्रम जो आहे तो आपण सुरू करणार आहोत. धन्यवाद.
त्या अध्यक्ष निवडीला मी आमचे अण्णा रमेशजी कासारे यांच्या अध्यक्षस्थानाला मी विनंती आणि तसेच अनुमोदन देत आहे. शाखेचे सचिव म्हणून मी त्या अध्यक्षस्थानाला मी त्यांना अनुमोदन देत आहे, त्यांनी ते स्वीकारावं.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. विश्ववंदनीय तथागत महामानव गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आदर्शांना नतमस्तक अभिवादन. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ शाखा क्रमांक एक, त्याचप्रमाणे माता रमाबाई महिला मंडळ, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आज आपला जो कार्यक्रम आहे अद्विका यांचा जो आज वाढदिवस आपण साजरा करणार आहोत, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये निमंत्रणानुसार आपण सर्वांनी सन्माननीय मान दिलेला आहे आणि आपली उपस्थिती या ठिकाणी आपण सर्वांनी दिल्याबद्दल आम्ही सर्वांचे अभिनंदन करीत आहे. आजचा हा जो कार्यक्रम आहे तो माननीय शुभ्रकेतू धम्मचारी शुभ्रकेतू यांच्या विधी अनुषंगाने या ठिकाणी पार पाडणार आहेत. आपण सर्वांनी त्याला मोलाचं सहकार्य करावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करीत आहे. या ठिकाणी धम्मचारी शाक्यप्रभू या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्व माननीय सर्व आपण सर्व सन्माननीय आहेत. मी सर्वांचे आपल्याला नाव न घेता, कारण कामाला कार्यक्रमाला वेळ झालेला आहे, तर सर्व महिला आणि मंडळ या ठिकाणी मला वाटतं आज आपल्याला प्रसिद्धीसाठी माननीय अनिलजी तांबे साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडत असताना धम्मचारी, धम्ममित्र आणि आपले बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो आणि आता माननीय शुभ्रकेतू आपल्या ह्या कामकाजाला सुरुवात करतील, धार्मिक विधीला सुरुवात करतील अशी मी अध्यक्षांच्या वतीने मी त्यांना नम्रतेची विनंती करतो. जय भीम, धन्यवाद.
म्हणजे सन्माननीय अध्यक्ष, सर्व उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण सूरज यांची कन्या अद्विका हिचा पहिला वाढदिवस या ठिकाणी पार पडण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. बघता बघता तिला एक वर्ष झालं आणि एक वर्षानंतर तिचा हा पहिला वाढदिवस आपल्या समवेत साजरा करावा अशा प्रकारे सूरज याची जी काही अपेक्षा होती त्या अपेक्षेला आपण उचित असा प्रतिसाद देऊन या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि म्हणून हा वाढदिवस साजरा होत असताना तिच्या भावी जीवनाविषयी ज्या काही आपल्या शुभ मंगल भावना आहेत त्या आपण या वाढदिवसाच्या निमित्तानं तिला समर्पित करणार आहोत. आणि म्हणून पूजेला सुरुवात करीत असताना आपण आजच्या कार्यक्रमामध्ये त्रिशरण पंचशील मी स्वतः घेणार आहे. यानंतर बुद्ध पूजा, त्रिरत्न वंदना, धम्मचारी शाक्यप्रभ हे घेतील. महामंगल सुरुवात महामंगल सुक्ताची सुरुवात धम्ममित्र देवदासभाई हे करतील. यानंतर शुभेच्छा गाथा होईल आणि शुभेच्छा गाथा झाल्याच्या नंतर अद्विकाच्या पहिल्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करेन आणि धम्मपालन गाथा धम्मचारी शाक्यप्रभ घेऊन आजच्या कार्यक्रमाची सांगता करतील. धन्यवाद. सुरुवातीला आपण या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत सूरज यांना विनंती करतो की त्यांनी आपले जे आदर्श आहेत सर्वोत्तम आदर्श तथागत भगवान बुद्ध आणि बाबासाहेब यांना पुष्प अर्पण करतील, हार अर्पण करतील आणि छोट्या कन्येच्या हस्ते खाली मेणबत्ती आहे
हे सूरज, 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 खाली हार, खाली, अरे हार खाली घाल.
पंचांग प्रणाम व्हायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, ततियंपि संघं शरणं गच्छामि. एक साथ विधायक मंच से मैत्रीपूर्ण कर्म करू, मी माझे शरीर शुद्ध करतो. मुक्त हस्ते दान करू, मी माझे शरीर शुद्ध करतो. शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून मी माझे शरीर शुद्ध करतो. नित्य सत्य बोलून मी माझी वाचा शुद्ध करतो. स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो. बुद्ध पूजा.
सुगंधिकाय वदनं अनंत.
भवतु सर्व मंगलं, रक्षन्तु सर्व देवता, सर्वबुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं, रक्षन्तु सर्व देवता, सर्व धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं, रक्षन्तु सर्व देवता, सर्व संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते. साधु साधु साधु. जय भीम, जय भीम.
त्या बालिकेला मंगलमय अशा हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी सूरज यांनी निमंत्रित केल्याप्रमाणे त्यांचे निमंत्रित केल्या शुभाशीर्वाद दिल्यानंतर सूरज आणि त्यांच्या कुटुंबियांनी आणि प्रवचन देतील. तर सर्वप्रथम आता जो केक आहे तो केक कापला जाईल. सूरज आणि त्यांच्या कुटुंबियांना विनंती करतो की आपण आता अद्विका ही केक कापत आहे तिच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाट तिचं स्वागत करायचं आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
आमच्या शाखेच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार सन्मान करू इच्छितो. मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आयुष्यमान रमेशजी कासारे साहेब यांना विनंती करतो की एन डी जाधव यांना फूल देऊन उपकृत करावं, त्यांना सन्मानित करावं. जाधव यांनी या शाखेला दिलेलं योगदान फार महत्त्वाचं आणि मोलाचं आहे. धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्या निमित्ताने आपण करत आहोत.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून आज या ठिकाणी आमच्या माझे बंधू दगडू शिर्के, आपले दगडू जाधव हे माझे खास मित्र होते त्या काळातले. त्यांची ही पणजी आहे, पणती. मला वाटतं ही पणतू म्हणतात ना, पणतू, ही पणती आहे. आणि या पणतीला मी माझ्या शुभेच्छा देत आहे. तिला दीर्घायुष्य लाभो ही भगवंताच्या प्रार्थना करून मी त्या कुटुंबाला अशाच प्रकारे त्यांचा विकास व्हावा ही सदिच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि आमचे शाखेचे माजी अध्यक्ष नितीन दगडू जाधव उर्फ इंडी ह्या नातीचा ज्या दिवशी नामकरण विधी झाला तो माझ्या हस्ते तिचा नामकरण विधी झाला. हा म्हणताना एक वर्ष पूर्ण झाले आणि मी आज तिच्या बड्डेचा केक कापायला आलो. तर ना बुद्धाचरणी मी प्रार्थना करतो, माझी नात त्यांची नात ती माझी नात आहे, चांगली व्हावी, मोठी व्हावी आणि आजोबांचं नाव अमर करावं आणि आजीचं नाव अमर करावं. तिथेच मी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
शीलवत्त परामर्श म्हणजे शिलांचं आचरण करता करता ज्याचा अहंकारची भावना नष्ट करणं म्हणजे शीलवत्त परामर्श. ह्या सगळ्या गोष्टी आपण खऱ्या अर्थानं आज बड्डेच्या वेळेला आदरणीय साहेबांच्या माध्यमातून आपला हा केवळ बड्डे साजरा नाही झाला, तर ह्या बेबीच्या माध्यमातून आपलं धार्मिक, सामाजिक आणि धम्माचं देखील ज्ञान आपल्याला प्राप्त झालं. याबद्दल मी त्यांचं देखील अभिनंदन करतो आणि दादांना एवढं सांगतो की दुःखातून तुम्ही सावरा, कारण तुमची ह्या तालुक्याला देखील गरज आहे. आज तुमचं तरुण अवस्थेमध्ये तुम्ही एवढं चांगलं स्पीच करता, दादा आहेत, सगळे तुमच्या सोबत आहेत, तुम्ही मजबूतीने उभं राहा. आज शंभर लोक आहेत, उद्या पाचशे लोक तुमच्या समोर येतील, ह्याचं मी आश्वासन तुम्हाला देतो आणि बेबीला खूप खूप धन्यवाद देतो, खूप खूप शुभेच्छा देतो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
त्यांच्यासाठी किती अपार कष्ट केले. स्वतःचा पगार बाजूला ठेवायचे, आपल्या बहिणीकडून दागिने गहाण ठेवायचे आणि बाबासाहेबांना शिकवायचे, पुस्तक आणून द्यायचे. हा विचार आपल्यामध्ये जोपर्यंत रुजत नाही तोपर्यंत आपल्याला मुलांना मोठं होण्यासाठी आपण त्यांना मदत करणार नाही. अद्विका आपल्या जीवनाप्रमाणे, आपल्या नावाप्रमाणे आपल्या जीवनात खऱ्या अर्थाने यशस्वी होईल आणि बाबासाहेबांचं जे काही महान स्वप्न आहे ते प्रत्यक्षात साकार होईल करेल अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. जो आपली मुलं बाहेर परदेशामध्ये शिकतायत, मोठ्या मोठ्या उच्च पगारावर शिकतात, हे पाहिल्याच्यानंतर खरं म्हणाल तर मला माझं ऊर भरून येतं. कारण बाबासाहेबांची ती अपेक्षा होते की मला एक नवा समाज निर्माण करायचा आहे. हा नवा समाज तुमच्या आमच्यामध्ये दडलेला आहे आणि अशा प्रकारचं स्वप्न आपल्या कुटुंबाचं असेल, आपल्या समाजाचं असेल, अद्विका पूर्ण करेल अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. आणि या समाजाकडून तिला जी काही मदत लागेल ती समाज तिला देण्यासाठी देखील तयार असेल, एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भीम.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच सर्व बहुजन महापुरुष महामातांना विनम्र अभिवादन करून आज आपण माझी कन्या अद्विका हिचा प्रथम वाढदिवसासाठी आपण सगळे इथं उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करून आत्ताच अध्यक्ष महोदय तसेच आमचे शुभ्रकेतू गुरुजी गुरुवर्य यांनी देखील आपलं त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे, अध्यक्ष महोदयांनी केलेलं आहे. तसेच आप्पांनी देखील माझ्या सुकन्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमचे धामणीवाले मोरे यांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. तरी आपणा सर्वांचे मी या कार्यक्रमासाठी आल्यासाठी हार्दिक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. ते आमचे तांबे सर यांचं स्वागत करायचं मागा राहिलेलं आहे, तर त्यांचं मी स्वागत करू इच्छितो. त्यांनी ते स्वागत स्वीकारावं.
कुशलस्स उपसंपदा सचीत पर्योदपनं एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नतं कुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच. जय मंगलं. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु.